नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त भाषण व निबंधासाठी वापरावयाच्या सुंदर चारोळ्या आज आपण पाहणार आहोत. पहिली चारोळी आहे, गुरु असतो सर्वात महान, गुरु असतो सर्वात महान, जो देतो सर्वांना ज्ञान. चला तर मग या गुरुपौर्णिमेला करू गुरूंना प्रणाम, करू गुरूंना प्रणाम. गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा, गुरु असतो सुगंध सत्कार्याचा, गुरु असतो सुगंध सत्कार्याचा, गुरु असतो वारा प्रेमाचा, गुरु असतो वारा प्रेमाचा. गुरु तुमच्या उपकाराचे कसे फेडू मी मोल, गुरु तुमच्या उपकाराचे कसे फेडू मी मोल, लाख किमती असेल धन, पण गुरु माझा अनमोल, पण गुरु माझा अनमोल. गुरु असतो अंधाऱ्या रात्रीची प्रकाश वाट, गुरु असतो अंधाऱ्या रात्रीची प्रकाश वाट, गुरु असतो चैतन्याची सोनेरी पहाट. तू हरू नको लढ म्हणत तुफानावर स्वार होणारी उत्साहाची लाट, तुफानावर स्वार होणारी उत्साहाची लाट. गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. धन्यवाद.